नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हनी ट्रॅपमध्ये साधारणतः पन्नास मंत्री आणि अधिकारी अडकले. प्रफुल्ल लोढाने किमान दोनशे कोटींची वसुली केली, विजय वडेट्टीवार यांचा गंभीर आरोप. बच्चू कडूंचा इशारा, शेतकऱ्यांकडून सक्तीची कर्ज वसुली केल्यास ठोकून काढू, अमरावतीच्या बँक मॅनेजरला फोनवरून दिली धमकी. जालना आश्रमशाळेत दोन अल्पवयीन मुलांकडून आठ वर्षाच्या विद्यार्थ्याचा निर्घृण खून आणि सूरज चव्हाण यांच्यासह नऊ पदाधिकारी मध्यरात्री पोलिसांना शरण, सकाळी जामिनावर सुटका, विजय घाडगे यांचा पोलिसांवर आरोप. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहर पोलिसांनी दोन महिन्यांपूर्वीच नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केला होता. या प्रकरणात चार जणांना तेव्हा अटक केली होती. त्यांच्याकडून अल्प्राझोलम गोळ्या आणि कोडिन सायरपसह एकूण सुमारे साडेतीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता. या प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा नोंद केला होता. सध्या हे चारही आरोपी कारागृहात आहेत. या प्रकरणाच्या तपासात पोलिसांना शेख फारुख शेख आरेफ राहणार इस्लामपुरा बीड या मेडिकल चालकाने या गोळ्यांची विक्री केल्याचे समोर आले होते. त्याला पोलिसांनी अटक केली. त्याच्या चौकशीत त्याला इनामदार मोहम्मद तारिखुद्दीन मोहम्मद नुरुद्दीन राहणार शहनशाह नगर याने गोळ्या पुरवठा केल्याचे समोर आले. त्यालाही पोलिसांनी अटक केली. त्यामुळे या प्रकरणातील एकूण आरोपींची संख्या आता सहा झाली आहे. सदरील कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड, पोलीस अंमलदार सचिन अलगट, संजय राठोड, गहिनीनाथ बावनकर, राम पवार यांनी मिळून केली. P S I Pallavi Jadhav आणि त्यांच्या ए एच टी यू टीमने पुणे शहरातून एका अल्पवयीन पीडितेची सुटका करत आरोपीला जेरबंद केले आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा हा दोन सात दोन हजार पंचवीस रोजी ए एच टी यूकडे वर्ग झाला. सदर गुन्ह्याच्या मूळ फाईलचे तपास अधिकारी P S I Pallavi Jadhav यांनी बारकाईने अवलोकन केले. त्यानंतर पीडित मुलीच्या आईची व भावाची भेट घेतली आणि त्यांच्याकडून गुन्ह्यासंबंधाने माहिती मिळवली. सदर माहितीच्या आधारे तांत्रिक पद्धतीने तपास करून पीडित मुलगी व आरोपी यांचे लोकेशन पुणे येथे असल्याचे समजले. त्यावरून दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ए एच टी यूची टीम ही पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने पुण्याला रवाना झाली. पुणे शहरात लक्ष्मीनगर वालेकरवाडी येथील एका फ्लॅटमध्ये चिंचवड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पीडित मुलगी ही आरोपीच्या ताब्यात मिळून आली. सदर पीडितेला व आरोपीला ताब्यात घेऊन ए एच टी यूची टीम बीडला आली व त्यांनी पुढील तपासासाठी पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे त्यांना हजर केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Pallavi Jadhav, Usha Chaure, Hema Waghmare, Pradeep Yewale, Ashok Shinde, Pradeep Veer, Ashok Nirdhar सर्व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष बीड यांनी मिळून केली.
पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांच्या आदेशावरून काम करत असताना बीड एल सी बीला दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहिती मिळाली की नवगण राजुरी तालुका जिल्हा बीड येथे बस स्थानक परिसरात एका विना नावाच्या टपरीमध्ये गुलाबी रंगाचे टी शर्ट व काळी जीन्स पॅन्ट घातलेल्या इस्माने त्याच्या पॅन्टीच्या आतमध्ये एक गावठी कट्टा ठेवलेला आहे. या माहितीवरून एल सी बी पथकाने नवगण राजुरी येथे जाऊन सदरील ठिकाणी छापा टाकला असता प्रदीप अशोक वक्रे वय सत्तावीस वर्षे राहणार माळीगल्ली राजुरी नवगण तालुका जिल्हा बीड हा मिळून आला. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या आतमध्ये एक गावठी कट्टा मॅगझिनसह मिळून आला. सदरील गावठी कट्टा हा त्याला गणेश श्रीराम बहिर राहणार नवगण राजुरी यांनी दिल्याचे सांगितले. दोन्ही आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे बीड ग्रामीण येथे शस्त्र अधिनियमाअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sushant Sutale, police हवालदार मारुती कांबळे, विष्णू सानप, विकास राठोड, भागवत शेलार, अतुल हराळे यांनी मिळून केली. परळी येथील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडचे माजी सहकारी असलेले विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत मोठे खुलासे केले आहेत. वाल्मिक कराडचा मुलगा श्री कराड आणि त्याच्या सहकाऱ्यांनी महादेव मुंडे यांना क्रूरतेचा कळस करत हाल हाल करून मारल्याचा आरोप विजय बांगर यांनी केला आहे. महादेव मुंडे यांच्या शवविच्छेदन अहवाल समोर आल्यानंतर आता महादेव मुंडे यांच्या हत्येचे फोटोही विजयसिंह बांगर यांनी या पत्रकार परिषदेत दाखवले. पाहुयात यावेळी विजयसिंह बांगर नेमकं काय बोलले ते.
वाल्मिक कराडच्या टोळीनी, वाल्मिक कराडच्या मुलांनी, ज्याच्यामध्ये खास करून श्री कराड, गोट्या गीते ह्यांनी महादेव मुंडे यांची पाळत केली, त्यांची रेखी केली, त्यांचा पाठलाग केला व त्यांनी त्यांची हत्या केली. हत्या करताना असे त्यांनी महादेव मुंडेंना पाठलाग केला, लगेच गाठलं, जाग्यावर चार पाच वार केले, जाग्यावरच त्यांना मारलं, जागेवरच त्यांचा जीव गेला, असं नाहीये. मित्रांनो, बंधू भगिनींनो, मी हात जोडून सांगतो, ही हत्या अतिशय निर्घृणपणे व क्रूरपणे केलेली आहे, अमानुष पद्धतीने हत्या केलेली आहे. महादेव मुंडे यांची हत्या केल्या करत असताना यांनी महादेव मुंडेंना आधी खाली पाडलं, गाठले तिथं, खाली पाडल्यानंतर त्यांना जमिनीवर आदळीलं, पुन्हा त्यांना त्यांच्या पायावर पहिल्यांदा वार केला, एका पायावर त्यांच्या जखमा दिल्या मोठ्या मोठ्या तलवारीने, काय जे हत्यार असतील त्याच्या कट्टी कत्ती म्हणा ते म्हणा. पाय जखमी झाल्यानंतर पायांना मुक्का मार दिला आणि महादेव मुंडे तिथून रेंगळत होते. रेंगळत असताना, कारण पाय जखमी झाल्यावर चालता येईना, ते रेंगळत होते. रेंगळत असताना त्यांच्या पहिला गालावर वार केला, कारण ते ओरडत होते. मग वरडणं त्यांचा आवाज बंद व्हायना म्हणून त्या आरोप्यांनी त्यांच्या नरड्यावर वार केला.
त्यांच्या नरड्यावर वार केल्यावर त्यांची श्वासनलिका, जे अन्ननलिका असते गळ्यामधून जाणाऱ्या वगैरे श्वासनलिका, ह्या तुटल्या. ह्या तुटल्यानंतर मासेचा तुकडा काढला. मी ह्या उल्लेख पण केला मासेचा तुकड्याचा की तिथं मासेचा तुकडा मिसिंग आहे. पीएम रिपोर्टमध्ये पण सांगितलेलं आहे डीप अशी इंजुरी आहे खोलपर्यंत. वार झाल्यानंतर खोलपर्यंत डीप इंजुरी कधी होते? जलचं काहीतरी एखादा भाग गायब होतोय, काढण्यात येतोय. मी कोणतंही खोटं बोललेलो नाही.
आणि आता एक धक्कादायक बातमी. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका पोलीस अधिकाऱ्यानेच विवाहित महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहत असलेल्या एका एकोणचाळीस वर्षीय पीडितेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, घराशेजारी राहणाऱ्या तरुणांसोबत ओळख झाली होती, मात्र दोन हजार सातमध्ये माझे लग्न झाल्यानंतर सासरी गेले, त्यानंतर काही कारणामुळे बीडमध्ये राहण्यासाठी आल्यानंतर संबंधित तरुण हा पुन्हा माझ्याशी संपर्क करून घरी येण्याचा प्रयत्न करू लागला. दोन हजार अकरामध्ये सदरील तरुण पी एस आय झाल्यामुळे तो बीड जिल्हा सोडून गेला, परंतु वारंवार माझ्याशी संपर्क करत होता. दोन हजार तेरामध्येच रात्रीच्या वेळी बळजबरी घरात घुसून बंदुकीचा धाक दाखवून बलात्कार केला, नग्न फोटो व व्हिडिओ काढले आणि या प्रकाराविषयी कोणाला काही सांगितले तर तुला व तुझ्या पतीला खोट्या गुन्ह्यात अडकवून टाकेल अशी धमकी दिल्याचे म्हटले आहे. पी एस आय असलेल्या तरुणाने वारंवार पीडितेच्या घरी जाऊन तिच्यावर अत्याचार केले, त्यातून तिला गर्भ देखील राहिला. त्यानंतर त्याने बळजबरीने हा गर्भपात करायला लावला आणि त्यानंतरही अनेक वेळा त्याने अत्याचार केला असे फिर्यादीत म्हटले आहे. दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी बीड येथील राहत्या घरी येऊन त्याने पुन्हा शिवीगाळ करून बळजबरी केली. सदरील प्रकारानंतर दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा त्याने तुला व तुझ्या कुटुंबाला जीवे मारून टाकेल तसेच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करील अशी धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी पीडितेच्या फिर्यादीवरून दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रवींद्र लिंबाजी शिंदे याच्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल झाला असून आरोपी रवींद्र शिंदे हे धाराशिव पोलीस दलात ए पी आय म्हणून कार्यरत असल्याचे समजते. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.